नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आत्ताच्या घडीची मोठी बातमी. तर शासन निर्णय निर्गमित दि.25 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वात मोठी बातमी, बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. काय आहे बातमी, शासन निर्णयात काय केले आहे स्पष्टीकरण, या सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शासकीय सुट्टीच्या दिवशी मुख्यालय न सोडण्याचे निर्देश देणे संदर्भात पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग मार्फत दि.24 एप्रिल 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात येत आहे की सरकारी सुट्टीच्या दिवशी वरिष्ठांची लेखी अनुमतीनेच मुख्यालय सोडावे. त्याचबरोबर एकाच शाखेतील अथवा कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी सरकारी सुट्टीच्या दिवशी एकाच वेळी मुख्यालय सोडणार नसल्याची खबरदारी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर परिपत्रकानुसार देण्यात आलेल्या सूचनेचे पालन न केलेल्या किंवा न करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांच्यावर सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 17/8/2000 या शासन निर्णयानुसार परिपत्रकानुसार देण्यात आलेल्या सूचनानुसार संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदरचा शासन निर्णय हा परिपत्रक काल दिलेलं हे परिपत्रक मी स्क्रॉल करतो आहे. आपण आरामाने स्क्रॉल करून पॉज करून पाहावेत. हे महत्वाचं परिपत्रक आहे. या परिपत्रकाचे स्पष्टीकरण आपण Active Education YouTube channel या चॅनल या मार्फत व्हायरल केले आहेत. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.